सर्वांना नमस्कार. माझे नाव Ishwari Jadhav. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भुगाव क्रमांक 2, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. मी इयत्ता 7वीची विद्यार्थिनी. मी आज आपणासमोर विज्ञान दिनानिमित्त दैनंदिन जीवनातील विज्ञान हा विषय सादर करणार आहे. विश्व हे होते धुक्याने वेढलेले, झाकलेले, अंधश्रद्धांनी जगाचे मार्ग होते घेरलेले. ज्ञान विज्ञानातून आता सत्य प्रत्ययाला, संपला अंधार आता सूर्य विज्ञानाचा उगवला, सूर्य विज्ञानाचा उगवला. प्रथम मी माझ्या भारतभूमीला वंदन करते व मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. सूर्याप्रमाणे तेजस्वी आणि ओजस्वी व्यासपीठ, चंद्राप्रमाणे व राजहंसाप्रमाणे शीतल प्रेक्षक व इथे जमलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, माझा विषय आहे दैनंदिन जीवनातील विज्ञान. प्रथम आपण पाहू विज्ञान म्हणजे काय, तर विश्वातील घटना आणि घडामोडींचे बुद्धिनिष्ठ आणि कार्यकारणाधिष्ठित आकलन होण्यासाठी मानवाने केलेल्या क्रिया आणि त्यांचे फलित. 28 फेब्रुवारी हा दिवस आपण विज्ञान दिन म्हणून साजरा करतो हे सर्वांनाच माहीत आहे. पण हा दिवस आपण विज्ञान दिन म्हणून का साजरा करतो यामागचे कारण कुणालाच माहीत नसेल. यामागचे कारण असे आहे की भारतीय भौतिकशास्त्रज्ञ सर चंद्रशेखर व्यंकटरमण यांनी 28 फेब्रुवारी 1928 साली रावण परिणामाचा शोध लावला. त्यांच्या या शोधाच्या स्मरणार्थ म्हणून 28 फेब्रुवारी हा दिवस आपण विज्ञान दिन म्हणून साजरी करतो. आज आपण पाहतो कुणीतरी ढोंगी बाबा येतो, काहीतरी चमत्कार दाखवतो आणि आपण लगेचच अंधश्रद्धेच्या आहारी जातो. म्हणून मला म्हणावेसे वाटते, अंधश्रद्धा अज्ञानाने झाले वाटोळे, अंधश्रद्धा अज्ञानाने झाले वाटोळे, दे विज्ञाना सर्व जगाला ज्ञानाचे डोळे, दे विज्ञाना सर्व जगाला ज्ञानाचे डोळे. भारताने विज्ञानाच्या बाबतीत खूप प्रगती केली आहे, पण भारताने जर दैनंदिन जीवनातील विज्ञान लक्षात घेतले तर भारत विज्ञानाच्या बाबतीत आणखी प्रगती करेल असे मला वाटते. याचेच एक उदाहरण म्हणून मी सांगते, 2020 साली कोरोना नावाचा रोग आला होता. त्या रोगामध्ये खूप माणसं मारली गेली. का? कारण आपण वृक्षारोपण केले नाही, वृक्षतोड मात्र आपण केली, त्यामुळे ऑक्सिजनचे प्रमाण कमी, त्यामुळे लोक लवकरात लवकर कोरोनाचे भक्षक होऊ लागले व मृत्यू पावू लागले. आज आपण म्हणतो झाडे लावा, झाडे जगवा, पण जेव्हा झाडे लावण्याची जगवण्याची वेळ येते तेव्हा मात्र आपण माघार घेतो. आणि ह्याच सोप्या विज्ञानाकडे लक्ष न दिल्यामुळे भारत विज्ञानाच्या बाबतीत मागे पडेल असे मला वाटते. एक व्यापलेला शेतकरी होता, त्याच्या शेतामध्ये पीक मिळत नव्हतं. पीक मिळालं तर त्याच्यामध्ये कीटक होत होते आणि त्या कीटकांना कसं मारायचं हे त्या शेतकऱ्याच्या नाकानळी येत होतं. आणि ह्या कीटकांना मारण्यासाठी आपल्या भारत सरकारनं एक औषध बनवलं.
ते औषध आजच्या विज्ञानाच्या केमिकलमुळे बनलं आहे. त्यामुळे आज हा आपला शेतकरी हा नीट पीक पिकवू शकतो व त्याच्या पिकाला चांगले भावही लागू शकतात. हे फक्त आणि फक्त विज्ञानामुळेच. असेच एक उदाहरण घ्यायचे झाले तर एका मुलाला एका मुलीसोबत प्रेम होतं, पण त्या मुलीने नकार दिला. त्यामुळे त्या मुलाने रागाच्या भरात येऊन ॲसिड नावाचं केमिकल आणलं आणि ते केमिकल त्या मुलीच्या अंगावर ओतून दिलं आणि ती मुलगी आपला चेहरा जळाला या दुःखात गळफास करून आत्महत्या करून घेते. आणि तेव्हा कुठे माझ्यासमोर एक कल्पना येते, ती म्हणजे आजच्या विज्ञानाचा वापर हा चांगल्या कामासाठी असतो, पण आजचा हा मानवी माणूसच म्हणजे माणूसच याचा दुरुपयोग करत आहे. विज्ञानाची क्रांती, विज्ञानाची प्रगती, विज्ञानाची क्रांती, विज्ञानाची प्रगती, विज्ञानाचा नवा ध्यास, विज्ञानाने देशाचा केला विकास, विज्ञानाचा नवा ध्यास, विज्ञानाने देशाचा केला विकास. आज आपल्या दिवसाची सुरुवात व शेवट ही सुद्धा विज्ञानानेच होत असते. आजच्या काळातील डॉक्टर्स, अभियंता यांनी विज्ञान व माहिती तंत्रज्ञानाच्या बाबतीत विशेष प्रगती केली आहे. विज्ञानाच्या मदतीने आज मनुष्य अंतरिक्षात पोहोचला आहे. विज्ञान व माहिती तंत्रज्ञानाच्या नवनवीन शोधांमुळे माणसाचे जीवन सोपे झाले आहे व दैनंदिन जीवनातील सुखसोयी वाढल्या आहेत. उदाहरणार्थ कपडे धुण्यासाठी वॉशिंग मशीन, अन्न शिजवण्यासाठी गॅस, अन्न थंड ठेवण्यासाठी फ्रीज व निरनिराळ्या प्रकारची घरे व इमारती बांधण्यासाठी माहिती तंत्रज्ञानाचा वापर होतो. आजच्या ह्या विज्ञान दिनी आपण सर्वांनी विज्ञानाच्या साहाय्याने देशाचा विकास करण्याचा प्रण करूया, तसेच विज्ञान व वैज्ञानिकांचा सन्मान करूया. जय जवान, जय किसान, जय विज्ञान. धन्यवाद.